पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे दहशतवादी तळांचा नायनाट केला. या पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळाने संयुक्त अरब अमिरात, Democratic Republic of Congo, Sierra Leone आणि लायबेरिया येथे भेटी देऊन जागतिक दहशतवाद विरोधी लढ्यासाठी दृढ पाठिंबा मिळवला. या शिष्टमंडळात श्रीकांत शिंदे हे सर्वात तरुण खासदार होते. तसेच लायबेरिया आणि सिएरा लिओन या दोन्ही देशांच्या राष्ट्रीय संसदांना संबोधित करणारे एकमेव भारतीय खासदार देखील होते. या भेटीत युएईने भारताच्या भूमिकेचे समर्थन केले.
We already are cooperating. You see, it's uh, uh, it's not something that negotiable from our side. Uh, our commitment toward uh, Indian national security uh, is non-negotiable. Uh, India is a strategic partner. Uh, it's not only with the government, it's with the people.
तर डीआरसी आणि सिएरा लिओनने हल्ल्याचा निषेध करत भारताशी एकजुटीचे दर्शन घडवले. लायबेरियाने भारताच्या विकासात्मक सहकार्याचे खुलेपणाने कौतुक केले.